मुंबई या ठिकाणी मुंबई महापालिका आणि C.S.T Chhatrapati Shivaji Maharaj terminus याच्यामध्ये जो भगवा झेंडा लावला त्याची चर्चा संबंध महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मोबाईलवरती रील्स म्हणून येत आहे. मित्रांनो, ह्याचीच माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. 29 ऑगस्ट 2025 रोजी मराठ्याचे योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे आंदोलन आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुरू झाले आणि हे आंदोलन एकूण 5 दिवस चाललेलं होतं आणि त्या आंदोलनाला संबंध महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून लाखो तरुण, महिला, पुरुष, वयोवृद्ध लोक ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला आलेले होते. या 5 दिवसामध्ये अनेक हालचाली घडल्या, त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले. पण एक व्हिडिओ त्यावेळीही व्हायरल झाला होता आणि आजही होतो मोठ्या प्रमाणात. तो व्हिडिओ असा आहे की मुंबई महापालिका ही जुनी ऐतिहासिक इमारत आहे आणि त्याच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ती सुद्धा एक रेल्वे स्टेशन फार जुना आहे. त्याला पूर्वीचं व्हिक्टोरिया राणीचं नाव देण्यात आलं, त्याच्यामुळं त्याला व्हीटी स्टेशन हे नावानं सुद्धा ओळखलं जातं. ह्या दोन्ही ऐतिहासिक इमारतीच्या समोरून एक रस्ता जातो, तिथे एक चौक आहे आणि त्या चौकामध्ये एक सिग्नल आहे आणि तो सिग्नल बरोबर त्या सिग्नलच्याच प्लेअरला लागून एक लाईटीचा खांब आहे आणि तो खांब साधारणपणे 45 ते 50 फुटाचा एक खांब आहे लाईटीचा आणि त्याला एक 4 दिवे आहेत. एक तरुण त्या खांबावर चढण्याची इच्छा व्यक्त करतो. त्यावेळं तिथल्या तरुणांनी त्याला नको असा संदेश दिलेला असतो. पण शेवट त्याला ते वातावरण जे असतं ते पूर्ण जल्लोषाचं झाल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी ह्या खांबावरती झेंडा लावायचा असा ठाम्य निर्णय घेतला. पण त्यावेळं त्यांच्याजवळ एक झेंडा नव्हता. मित्रांनो, तो झेंडा नव्हता. त्यांनी एक पिकअप थांबवलं आणि त्या पिकअपचा झेंडा काढला आणि त्या खांबावरती लावायचा निर्णय घेतला. मित्रांनो, ते खांबावर आजपर्यंत कोणीच चाललेलं नाही. त्या खांबावरती 3 टप्पे आहेत, म्हणजे 2 टप्पेच म्हणा आणि तिसरा टप्पा एकदम वरती आहे. असा 3 टप्पामध्ये ते विभागलेलं आहे ते लाईटीचा खांब.
सर्वांना चढण्यास सुरुवात केली. पहिल्या सिग्नल चढून वरती थोड्या अंतरावर गेल्यानं लोकांना वाटलं की ह्या ठिकाणी हा झेंडा बांधेल. मित्रांनो, परत त्यांनी दुसराही टप्पा पूर्ण केला. लोकांना वाटत होतं की अजून ह्याच ठिकाणी बांधेल, पण त्यांनी ठाम्य निर्णय घेतला. हे लोक खालून आवाज देत होते की या आरक्षणाला गालबोट लागेल, दुर्घटना घडेल, तरीही त्या घटनेला न जुमानता तो तरुण वरती गेला. वरती जाऊन आपला झेंडा या ठिकाणी बांधायचा असा त्याचा ठाम्य निर्णय झाला. तस तसा तो त्या प्लेअरवरती 50 फुटाच्या प्लेअरवरती तो वरती चढला. चढत असताना मित्रांनो, त्याच्या संगट काहीच नव्हतं. त्यांना दोन्ही हातानं तो प्लेअरवर चढत होता. त्यानं काय केलेलं होतं की पाठीमागं जो आपली शर्ट असतो इथं, हिथून पॅन्टी पर्यंत त्यानं झेंडा खावलेला होता आणि तो झेंडा घेऊन दोन हात खांबाला गेलेलं होतं आणि तो चढत होता आणि <clears throat> तो वरती चढला आणि चढल्यानंतर त्याच्यानंतर लक्षात आलं की हा झेंडा या ठिकाणी बांधण्यासाठी आपल्याकडं कोणतं साधन नाही, तर या साधना आपणाला आता काय करावं लागेल. तर त्यांनी स्वतःचा एक टी शर्ट काढला, तो फाडला आणि त्याला बांधला. नंतर तो बी कमी पडला टी शर्ट मित्रांनो, त्यानं स्वतःचा बनेल काढलं आणि त्या बनेलानंतर तिथं झेंडा बांधला. आणि बांधल्यानंतर त्यांनी तो झेंडा फडकत असताना त्या झेंड्याला एक सलामी दिली मित्रांनो. आणि सलामी देऊन त्याच्या पद्धतीनं ते घोषणाही दिल्या मित्रांनो आणि त्या झेंड्याला मानवंदना दिली आणि खाली येत होता. सर्व लोक जोरजोरानं घोषणा देत होते मित्रांनो. हा व्हिडिओ संबंध महाराष्ट्रामध्ये आज धुमाकूळ घालत आहे. हा तरुण कोण आहे, हा मुलगा कुठला आहे, हा प्रत्येकाचा प्रश्न पडलेला आहे. का तर ते आंदोलन आपण यशस्वीरित्या मनोजदादा जरांगे पाटलाने यशस्वीरित्या त्याला यश आणलेलं आहे, पण त्या ऐतिहासिक क्षणाचा साक्ष देणारा तो भगवा झेंडा आजपर्यंत कुणीच या ठिकाणी फडकवला नव्हता. त्या मुलाच्या माध्यमातून तो झेंडा फडकवला आहे. त्याची यश संबंध महाराष्ट्रातून चर्चा होते. तर त्या तरुणाचं नाव आहे सूरज कल्याण मांजरे, आमच्या सोलापूर जिल्ह्याचेच आहेत. देवगाव तालुका बार्शी जिल्हा सोलापूर या ठिकाणचा हा सूरज मांजरे आहेत आणि त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे मित्रांनो. बरेच ठिकाणी त्यांचे चॅनल जातात, त्यांची मुलाखत घेतात. त्यांनी सांगितलं की मी एक मावळा घडू शकलो नाही, पण याच्या माध्यमातून मला झेंडा लावण्याची जी संधी मिळाली, त्याच्या माध्यमातून मी त्या मावळ्याचं काम पूर्ण केलेलं आहे. अशा सूरज मांजरेंना अगदी मनापासून त्यांना मानाचा मुजरा करतो मित्रांनो. अशा पराक्रमी मुलांना यशोगाथा आपण अवश्य महाराष्ट्रापुढं आणल्या पाहिजे. त्या पुन्हा एकदा मित्रांनो सांगतो, जे C.S.T Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai महापालिकेच्या समोर पहिल्यांदा 50 फुटाचा झेंडा वरती लावणारा युवकाचं नाव आहे सूरज कल्याण मांजरे, देवगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणचा हा तरुण आहे. हाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला कळवा कमेंटच्या माध्यमातून. मी याच ठिकाणी थांबतो. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ मित्रांनो.